नमस्कार मित्रांनो, आज आपण मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपण राज्यघटना हा टॉपिक शिकणार आहोत आणि त्यामध्ये घटना निर्मिती, घटना निर्मितीकर्त्यांनी कशी केली याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर घटना निर्मिती म्हटल्यानंतर घटनेचे निर्माण कसे झाले, त्यासाठी सर्वात प्रथम संविधान सभेची मागणी कोणी केली, संविधान सभा कशी तयार झाली याविषयी आपण सुरुवातीला माहिती बघणार आहोत. तर भारतासाठी संविधान सभेची मागणी सर्वप्रथम 1922 साली महात्मा गांधी यांनी केली. परंतु त्यामध्ये त्यांनी संविधानाचा असा स्पष्ट उल्लेख न करता त्यांनी त्यासाठी संविधान सभेची मागणी केली होती. भारतीय संविधान हे जनतेच्या इच्छेनुसार असेल, ब्रिटिशांनी दिलेली ती भेटवस्तू असणार नाही असे त्यांचे मत होते. तर त्यांनी महात्मा गांधी यांनी 1922 साली स्पष्ट संविधान न मागता त्यांनी फक्त भारतासाठी संविधान तयार करणारी एक संविधान सभा असेल आणि त्या सभेची मागणी महात्मा गांधी यांनी केली होती. त्यानंतर 1934मध्ये M N Roy यांनी संविधान सभेची संकल्पना मांडली. ते संविधान सभेची संकल्पना मांडणारे हे पहिले नेते होते. त्यानंतर 1934 साली पटना येथे काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये औपचारिकरित्या प्रथमच संविधान सभेची मागणी करण्यात आली. 1938 साली पंडित नेहरू यांनी भारतीय संविधान सभेसाठी संविधान सभा तयार करेल जी प्रत्यक्ष प्रौढ मताधिकार आधारित असेल. भारतीय संविधान अशी सभा तयार करेल जी प्रत्यक्ष प्रौढ मताधिकार आधारित असेल आणि ती सभा कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय संविधान तयार करेल. तर 1940 साली ऑगस्ट घोषणा जी लॉर्ड लिनलिथगो यांनी जाहीर केली होती, तर त्यासाठी त्यावेळी भारतासाठी एक संविधान असेल जे संविधान सभा तयार करेल जी मुख्यतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली असेल.
आणि त्याच प्रकारे, सेम त्याच प्रकारे 1942 साली क्रिप्स मिशन भारतात आले होते. त्यांनी असे वक्तव्य केले की भारतासाठी एक संविधान असेल, परंतु ते असे संविधान सभा असेल, अशी संविधान सभा तयार करेल जी पूर्णतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली असेल. 1940 साली ऑगस्ट घोषणा, 1940 साली ऑगस्ट घोषणा जी लॉर्ड लिनलिथगो यांनी जी घोषणा केली होती, तर त्या घोषणेमध्ये सांगितलं होतं की संविधान सभा ही अशी असेल जी मुख्यतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली असेल. आणि क्रिप्स मिशनमधील फरक एवढाच आहे की ती पूर्णतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली असेल. त्यानंतर 24 मार्च 1946मध्ये त्रिमंत्रीमंडळ म्हणजेच कॅबिनेट मिशन दिल्ली येथे बोलावण्यात आले होते. त्याचे सदस्य होते, 3 सदस्य होते मित्रांनो. एकाचं नाव होतं पॅथिक लॉरेन्स, ते अध्यक्ष होते, जे भारताचे सचिव होते. आणि सदस्य त्याच्यामध्ये एक एव्ही अलेक्झांडर आणि दुसरे स्टॅफर्ड क्रिप्स, असे तिघांचे मिळून त्रिमंत्रीमंडळ बनलेले होते. त्यांचा उद्देश काय होता मग भारतात येण्यामागचा? तर संविधान निर्मितीच्या कामामध्ये भारतीय लोकांना मदत करणे. त्यांनी तसे मदतही केली आणि त्याचा अहवाल 16 मे 1946ला त्रिमंत्रीमंडळाने मांडला. तर तो कोठे मांडला? तर तो मांडला शिमला येथे. आणि शिमला येथे त्रिमंत्रीमंडळ आणि भारतीय नेते यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली. त्याच्यामध्ये त्रिमंत्रीमंडळाने मांडलेल्या त्यासाठी शिफारशी, संविधान सभा तयार व्हावी याकरिता त्रिमंत्रीमंडळाने मांडलेल्या शिफारशी त्या कोणत्या होत्या मग? भारतासाठी एक संविधान सभा असेल जी घटना तयार करेल. ठीक आहे. संविधान सभा एकूण किती सदस्यांनी बनली होती मग? 389. त्यामध्ये कसे सदस्य होते ते? त्यामध्ये ब्रिटिश भारत होते 296, ज्यामध्ये ब्रिटिश प्रांत आणि कमिशनरी क्षेत्रे होती. तर त्याच्यामध्ये ब्रिटिश प्रांतामध्ये एकूण 11 प्रांत होते आणि कमिशनरी क्षेत्रामध्ये एकूण 4 कमिशनरी क्षेत्र होते. त्यामध्ये दिल्ली, कुर्ग, अजमेर, मारवाड, अजमेर मारवाड हे एकच, आणि चौथं होतं बलुचिस्तान. आणि त्याचप्रमाणे संस्थानिक होते एकूण 93. त्यामध्ये या संस्थानिक जे 93 सदस्य होते त्यामध्ये एकूण संस्थानांचा समावेश होता तो होता 562. तर त्याच्यामध्ये क्रायटेरिया काय देण्यात आला होता? 10 लाख लोकसंख्येमागे एक संविधान सभेचा सदस्य असेल.
तर ही बघितली आपण मित्रांनो पहिली शिफारस. त्यानंतर त्रिमंत्री मंडळाने केलेली दुसरी शिफारस ती होती प्रांतिक कायदे मंडळाच्या सदस्यांकडून घटना समितीच्या निवडणुका होतील. प्रांतिक कायदे मंडळाच्या सदस्यांकडून घटना समितीच्या निवडणुका होतील. घटना समितीच्या निवडणुका ह्या कशा होणार होत्या? तर त्या प्रत्यक्ष जनतेतून होणार नव्हत्या. त्या प्रत्यक्ष जनतेतून होणार नव्हत्या, लक्षात घ्या मित्रांनो. तिसरी शिफारस होती सर्वसाधारण 10 लाख लोकसंख्येमागे घटना समितीचा एक सदस्य असेल. चौथी शिफारस, सर्व समुदाय घटना समितीमध्ये प्रतिनिधित्व मिळावे म्हणून ब्रिटिश भारतातील सदस्यांचे खालील 3 गटात वर्गीकरण करण्यात येईल. त्यामध्ये 3 वर्गीकरण करण्यात आले. त्यामध्ये आहे एक सर्वसाधारण, 2 मुस्लिम आणि तिसरा गट होता तर तो होता शीख. जुलै ऑगस्ट 1946मध्ये प्रांतिक कायदे मंडळातून घटना समितीच्या 296 जागेंच्या निवडणुका पार पडल्या. ज्या 296 म्हणजे ब्रिटिश प्रांतांच्या ज्या निवडणुका पार पडल्या तर त्याच्यासाठी त्यामध्ये ज्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, काँग्रेसला मिळाल्या होत्या 208 जागा, मुस्लिम लीगला मिळाल्या होत्या 73 जागा, युनियनिस्ट पार्टी होती त्याला 1, युनियनिस्ट मुस्लिम त्याला होती 1, शेड्यूल कास्ट फेडरेशन त्याला होती 1, कृषक प्रजा पार्टी 1, अनुसूचित जाती संघ 1, शीख म्हणजेच शीख परंतु ते बिगर काँग्रेस त्यांना होती 1, साम्यवादी 1 आणि अपक्षासाठी 8 जागा होत्या. अशा एकूण 296 जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या. त्यात सगळ्यात जास्त वर्चस्व मिळालं होतं हे काँग्रेस पक्षाला, त्यानंतर खालोखाल मुस्लिम लीगला आणि बाकी सर्व जेवढे जेवढे काही पक्ष होते त्यांना सगळ्यांना फक्त प्रत्येकी 1 जागा आणि अपक्षांसाठी फक्त 8 जागा मिळालेल्या होत्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये संविधान सभेने कामकाज कसे केले, त्यांना एकूण किती कालावधी लागला, त्यामध्ये त्याचे अध्यक्ष कोण होते, हंगामी अध्यक्ष कोण होते, कोणत्या 2 उपाध्यक्षांची निवड झाली होती, प्रत्येक एकूण किती अधिवेशनामध्ये त्यांनी कार्यकाळ पार पाडला, कधी संविधान तयार झालं आणि त्या संविधान सभेच्या समित्या कोणत्या होत्या, मसुदा समिती झालं, अशा बऱ्याच समित्या होत्या त्यामध्ये. आणि त्यानंतर त्याला लागलेला खर्च, त्याचा कालावधी, घटना समितीत कोण कोण महिला सदस्य होत्या, त्या किती होत्या, या सगळ्याचा अभ्यास आपण सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.